नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वीरो के वीर इंडिया पार्टी दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढविणार. या संदर्भात वीरो के वीर इंडिया पार्टीच्या वतीने शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न. पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना ॲडव्होकेट रामभाऊ खराटे पाटील.
आम्ही Rambhau Kisan Kharate, retired army officer, retired police officer, सध्या ॲडव्होकेट, राहणार केनवड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, पूर्वीचा अकोला. आम्ही भारतातून पाचशे त्रेचाळीस उमेदवार खासदारकीसाठी तयार केलेले आहेत. अंदमान निकोबार, गोवा दीव दमन, लेह लद्दाख, आसाम, त्रिपुरा, मेघालय वगैरे सर्व अठ्ठावीस राज्य, भारताचे अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश यामधून पूर्ण पाचशे त्रेचाळीस खासदारकीसाठी उमेदवार तयार केलेले असून त्यांची मीटिंगसुद्धा केली. याबद्दल वर्ल्ड रेकॉर्डचे अवॉर्ड आम्हाला दिनांक ऑक्टो अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मिळाले आहे की एवढे माजी सैनिक रिटायर झाल्यानंतर एवढ्या मोठ्या विशाल भारतातून एकत्र कसे आले. आमचा उद्देश, आम्ही आजपर्यंत देशाच्या बाहेरी दुश्मनासोबत लढलो, त्यांना एक इंचही पुढं सरकू दिलं नाही. मग ते आसाम बॉर्डर हो किंवा चायना बॉर्डर हो, मायनस झिरो डिग्रीवर बर्फ होते, मायनस बारा डिग्रीपर्यंत आम्ही काम केलं. तसेच रेतीला इलाक्यामध्ये सुद्धा पन्नास डिग्रीवर रेतीमध्ये राजस्थानच्या काम केलेलं आहे. म्हणून आम्ही राजकारणामध्ये उतरलो आहे. आम्हाला खासदार बनण्याची कोणतीही लालूच नाही, परंतु ह्या सर्व देशाच्या पुढील पिढीच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आणि देशाच्या सत्कर्मासाठी आम्ही हे कार्य हाती घेतलेलं आहे. आम्ही कोणतीही अराजकता होऊ देणार नाही. शेतीला पाणी, मालाला भाव, जुने पेन्शन लागू, त्यानंतर शिक्षण, आरोग्य आणि रस्ते सर्व गोष्टीमध्ये लोकाभिमुख कामे करू, हा आमचा अजेंडा आहे. देशाच्या जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे ह्या तुकाराम महाराजाच्या उक्तीप्रमाणे, शिकवणीप्रमाणे आम्ही काम करू. संत आणि सैनिक ह्यांचा उद्देश एकच आहे, ते दुसऱ्याच्या भल्यासाठी लढतात आणि आम्ही सुद्धा तसे करू. जय हिंद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.